कौशल्य विकास विभागाच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये अशा प्रकारचे अनेक आदिवासी विद्यार्थी धर्मांतर झालेले आहेत असे आदिवासी सर्टिफिकेट लावून प्रवेश घेत याच्या संदर्भात कारवाई आपण करणार का महोदय आज भारताला स्वतंत्र मिळून सहात्तर वर्ष झालेले आहेत आदिवासी समाजाने आपल्या संस्कृतीमुळे जगात वेगळी ओळख निर्माण केलेली आहे रामायण महाभारतापासून छत्रपती शिवाजी महाराज महाराणा प्रताप झाशीची राणी लक्ष्मीबाई कालेतरी आदिवासी समाजाचा मोठा इतिहास व पराक्रम असता निसर्ग आदिवासी समाजाने खेड्यापाड्यापासून एगारे टक्के आसपास असून आरोग्य व अन्य सेवा देवाच्या नावावर आम्हीच दाखवून बलजबरी आदिवासीचे धर्मांतर करण्यात येत असल्याची बाब निदर्शनात येण्याचे वेळीवेळी आपल्या निदर्शनात येत आहे परंतु देशाचे पुरातन आदिवासी संस्कृती नष्ट होत असणे भारतीय संविधान अनुच्छेद 241 अनुच्छेद 78 अनुसूचित जातीचे माणूस धर्मांतर करून मूल संस्कृतीपासून दूर गेला तर अनुसूचित जन अनुसूचित जाती, जाती सर्वे बंद होते तथापि कलम बयालीस अनुसार अनुसूचित जन जातीचे व्यक्तीने धर्मांतरून मूल संस्कृतीपासून दूर गेला तरी पण त्याला आता लाभ मिळत आहे माननीय सभापती महोदय हा जे काही सर्व चाललेला आहे हे आदिवासी संस्कृतीला सुरंग लावण्याचे काम हे धर्मांतर म्हणून होत असताना दिसत आहे आदि समाज आदिवासी समाजचा कोणताही व्यक्ती आपला मूल धर्म सोडून इतर धर्म स्वीकार केला तर ते व्यक्ती आदिवासी समाजाचा समाज मानला जाऊ नये अशी एक मांग आहे माननीय सभापती महोदय अशी शिफारिस पण सतरा नोव्हेंबर दोन हजार रोजी लोकसभाच्या संयुक्त संसदीय समितीने केलेली होती आदिवासी समाज देवाचे मानवाला समाज आहे संस्कृतीचा समाज आहे आदिवासी समाजाने मूल चाली रीती रूढी परंपरा सण उत्सव पूजा पदवी सोडून इतर धर्म स्वीकार केला असेल तर त्याने आता एक मोठा ते माननीय सदस्य निरंजन डावखरेजीने जे विषय मांडला होता जनजाती सुरक्षा मंचातर्फे महाराष्ट्र मध्ये पूर्ण देशामध्ये एक मोठी मांग आदिवासी समाजातर्फे मांडणी आलेली आहे आणि त्यामध्ये हा त्यांची माग आहे की जे आदिवासीच्या मूळ आदिवासी धर्म सोडून इतर धर्म स्वीकार करतात ते आदिवासीचे धर्म रीती रिवाज पालन करत नाही संस्कृतीचे पालन करत नाही आणि त्याने कसा ते दोहरे लाभ घ्यायचा इथे आदिवासी झाला तर आदिवासीचे जे रिजर्वेशनचे सीट आहे ते पण घेता आणि ते जिथे नवीन ते धर्मामध्ये परिवर्तित करता तिथे जे अल्पसंख्याक लाभ आहे ते पण घेता हे दोरी लाभ ते घेत आहे असा लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे महाराष्ट्र सरकार याविषयी फार सजग आहे हा मूल आदिवासियाचे हक्कावर गदा आहे असा चालता राहिला तर मूल आदिवासी कुठे जाईल मूल आदिवासीचे बल धर्म परिवर्तन करून त्याने आमिष दाखवून ते हेल्थच्या आम्ही आम्हीच दाखवता ऍडमिशनचा आम्हीच दाखवता लो पैसा आम्हीच दाखवता आणि ते आपले साधारण आदिवासी माणूस बली पडता म्हणून सरकारने यावेळी काही काही केलं पाहिजे असा माननीय सदस्याची मागणी आहे या विषयावर सरकार गंभीरताने विचार करत आहे नक्की सरकार यामध्ये काय काही करणार आहे